नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
गुन्हे शाखा युनिट क्रमांक एकचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांनी जबरदस्त कामगिरी केली आहे. मोबाईल चोरी करणारी आंध्रप्रदेश आणि तामिळनाडु येथील आंतरराज्यीय टोळीकडून चोरीचे बावीस मोबाईल हस्तगत केले. नाशिक शहरामध्ये वारंवार वेगवेगळ्या परिसरातील रहिवाशी वस्ती, बाजारपेठांमधून नागरिकांचे मोबाईल चोरीच्या घटना नेहमी घडत असल्यामुळे या घटनांच्या अनुषंगाने आरोपितांचा शोध व्हावा या दृष्टीने पोलीस आयुक्तांनी सूचना दिल्या होत्या. या सूचनेच्या आधारे गुन्हे शाखा युनिट क्रमांक एकचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांनी यांनी आपल्या पथकाला सोबत घेत दिनांक पाच जून दोन हजार चोवीस रोजी सकाळी सात वाजेच्या सुमारास राजपाल कॉलनी पंचवटी येथील तेजश्री अपार्टमेंटमधील एकाच फ्लॅटमधून तब्बल पाच मोबाईल चोरी झालेल्या घटनेचा तपास केलाय. त्या अनुषंगाने त्यांनी आंध्रप्रदेश आणि तामिळनाडु येथील मोबाईल आणि लॅपटॉप चोरी करणारी टोळी नाशिक शहरात आली अशी माहिती मिळाली व ती टोळी सध्या देवळाली गाव परिसरामध्ये राहत असून तीन इसम हे चोरीचे मोबाईल विक्री करण्यासाठी सुभाष रोड, वाघ चौक, नाशिक रोड येथे येणार असल्याची खात्रीशीर बातमी त्यांना मिळाली. यावेळी गुन्हे शाखा युनिट क्रमांक एकच्या पथकानं सापळा रचून इंद्रा डुमप्पा राहणार चित्तूर आंध्रप्रदेश, बालाजी सुब्रमणी आणि दुर्गेश कृष्णमूर्ती हे सर्व राहणार आंध्रप्रदेश यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून दोन लाख अडतीस हजार दोनशे रुपये किमतीचे एकूण बावीस मोबाईल जप्त करण्यात आले. तसेच या आरोपींना जप्त मुद्देमालासह पुढील कारवाईसाठी पंचवटी पोलीस ठाणे यांच्या ताब्यात देण्यात आले. हे आरोपी पकडले गेल्यामुळे नाशिक शहरामध्ये होणाऱ्या संभाव्य मोबाईल आणि लॅपटॉप चोरीस प्रतिबंध करण्यात मोठं यश आलंय. ही कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त गुन्हे शाखेचे प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक एकचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, पोलीस उपनिरीक्षक रवींद्र बागुल, पोलीस हवालदार प्रवीण वाघमारे, विशाल काठ, प्रदीप म्हसदे, संदीप भांड, शरद सोनवणे, नाझीम पठाण, महेश साळुंके, पोलीस नाईक विशाल देवरे, जगेश्वर बोरसे, अमोल कोष्टी, समाधान पवार यांनी केली आहे.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.